राज्याच्या दृष्टिकोनातून आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा होता, कारण आज महाराष्ट्राला एकवीसवे मुख्यमंत्री मिळाले आहेत. आज देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे, तर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा तसेच केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्यासह उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्कर सिंग धामी ते बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्यासह विविध राज्यांचे मुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत शपथविधी सोहळा पार पडला आहे. या शपथविधी सोहळ्याला महायुतीचे राज्यभरातील समर्थक, कार्यकर्ते, कलाकार देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी तिसऱ्यांदा शपथ घेतली आहे. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या कालावधीत त्यांनी पहिल्यांदा राज्याचं मुख्यमंत्रीपद भूषवलं. त्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या सरकारचे ते बहात्तर तासांसाठी मुख्यमंत्री होते. त्यानंतर आज ते तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झाले आहेत. तर शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांनी देखील उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे. एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमध्ये सहभागी होणार की नाही याबाबतच्या अनेक चर्चा सुरू होत्या. मात्र आता त्या सर्व चर्चांना पूर्णविराम देत आणि शिवसेनेच्या आमदारांची मागणी मान्य करत एकनाथ शिंदे यांनी सरकारमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतला. दरम्यान दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळात प्रथम महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते, त्यानंतर राज्य सरकारमध्ये नगरविकास खात्याचे मंत्री म्हणून त्यांनी काम केलं आहे. तसेच एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंच्या सरकारमध्ये देखील ते नगरविकास मंत्री होते. यानंतर शिवसेना आणि भाजपचं सरकार स्थापन झालं तेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते. मात्र यावेळी देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमध्ये ते उपमुख्यमंत्री झाले आहेत. तर आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवार यांनी देखील सहाव्यांदा शपथ घेतली आहे. दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस या कालावधीतील तीन राज्य सरकारांमध्ये अजित पवार राज्याचे उपमुख्यमंत्री होते. याशिवाय अजित पवार दोन हजार दहा मध्ये पहिल्यांदा उपमुख्यमंत्री झाले होते. मात्र आज पुन्हा त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमध्ये दुसऱ्यांदा उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आहे. त्यामुळे आता राज्याला एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री मिळाले आहेत. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.